हाय फ्रेंड्स, कसे आहात तुम्ही सगळे? I hope तुम्ही सगळे मस्त मजेत असाल आणि दररोज एक्सरसाइज सुद्धा करत असाल. जर वजन कमी करायचंय तर एक्सरसाइज करणे हे खूप गरजेचं आहे आणि त्यासोबत तुमच्या नेहमीच्या जेवणाकडे सुद्धा तुम्हाला लक्ष द्यायचं आहे. जे काही तुमचं डेलीचं तुम्ही जेवण जेवताय, काही असू द्या, त्या सगळ्यामध्ये तुम्हाला प्रोटीनचा समावेश करायचा आहे, सॅलड जास्त घ्यायचा आहे आणि जास्त डीप ऑइली पदार्थ खायचे नाहीयेत. साखर, मैदा, कोल्ड ड्रिंक्स, बाहेरचे पॅकेटचे फूड हे सगळे ज्यावेळेला तुम्ही वेट लॉसमध्ये आहात त्यावेळेला तुम्हाला ह्या सगळ्या गोष्टी खायच्या नाहीयेत, बंद करायच्या आहेत. ज्या वेळेला तुम्हाला वाटेल की तुम्ही आता तुम्ही तुमचं वजन कमी केलंय, तुमची बॉडी व्यवस्थित मेंटेन झालेली आहे, त्यावेळेला तुम्ही थोड्या क्वांटिटी प्रमाणामध्ये थोडंसं बाहेरचं खाऊ शकता, पण तुम्हाला दररोज त्यासाठी एक्सरसाइज करत राहणे खूप गरजेचं आहे. कितीही वजन कमी होऊ देत, पूर्ण तुम्हाला असं वाटलं की तुम्ही आता बारीक झालाय, वजन कमी करायची गरज नाहीये, मी बरोबर आहे, तरी सुद्धा एक्सरसाइज ही गोष्ट तुम्ही तुमच्या लाईफमधून अजिबात स्किप करायची नाहीये. पूर्ण एक्सरसाइज तुम्हाला करतच राहायचे आहेत कंटिन्यू आयुष्यभरासाठी, कारण त्यासाठी तुम्ही जर तुम्ही दररोज एक्सरसाइज केला ना तर तुम्ही तुमचं आरोग्य सुद्धा चांगलं ठेवणार आहात. पूर्ण दिवस तुम्हाला जो काही आळस, कंटाळा येतो, थकवा आल्यासारखं वाटतं, तो सुद्धा दूर होणार आहे. बघा, ज्या वेळेपासून तुम्ही एक्सरसाइज करायला लागाल ना, ज्या दिवशीपासून तुम्ही योगा काही थोड्या थोड्या एक्सरसाइज कराल, त्यावेळेला जे काही दुखणं आहे ना शरीराचं ते कमी होणार आहे. त्यामुळे दररोज एक्सरसाइज ही नक्की करा. तर मग चला, आज आपण आपल्या सिंपल काही एक्सरसाइज पाहणार आहोत. एकदम सिंपल आहे, तुम्ही खाली मॅटवरती बसून आरामशीर करू शकता. खाली मॅटवरती बसत, खाली जमिनीवर बसत नसाल तर वरती बेडवरती बसून सुद्धा आरामशीर करू शकता. तुम्हाला इथे काय करायचंय, दोन्ही पाय समोर ठेवायचे आहेत आणि तुम्हाला फक्त उजव्या साईडला बेंड व्हायचं आहे, जेवढं आहे तेवढंच. त्यानंतर डाव्या साईडला, पुन्हा उजव्या साईडला, त्यानंतर डाव्या साईडला. तुमच्या कमरेला ट्विस्ट करायचंय, तुम्हाला जेवढं होतंय तेवढंच करण्याचा प्रयत्न करा. असं तुम्हाला पूर्ण वीस वेळा काउंट करायचं आहे. यामध्ये तुमचा वॉर्मअप सुद्धा होऊन जाणार आहे. तुमच्या कमरेवरचा जो काही फॅट आहे तो सुद्धा आणि तुमच्या पोटावरचा फॅट तो सुद्धा कमी व्हायला मदत होणार आहे. कंबर सरळ ठेवा आणि तुम्हाला पाठीमागे स्ट्रेच करायची. असं तुम्हाला पूर्ण वीस वेळा करायचं आहे आणि असं तुम्हाला दोन वेळा करायचंय, वीस वीस वेळा दोन वेळा. त्यानंतर इथे आपण नेक्स्ट एक्सरसाइज पाहणार आहोत. दोन्ही पायांमध्ये थोडंसं गॅप ठेवा, उजवा पाय जवळ घेऊन यायचे, दोन्ही हाताने इथे इंटरलॉक करायचे. आपल्या गुडघ्याच्या इथे आपल्याला दोन्ही हाताने पकडायचे आणि हाताने आपल्या पोटावरती थोडासा आपला गुडघा आपल्या चेस्टच्या इथे आला पाहिजे. हाताने आपल्याला प्रेस करायचंय. वन, पुन्हा पाय खाली ठेवायचाय, डावा पाय, टू, three four five six seven eight nine ten. Friends बघा किती इझी एक्सरसाइज आहे, कुठेही बसल्या बसल्या आरामशीर करू शकता. समोर टीव्ही बघताय तर टीव्ही बघत बघत सुद्धा करू शकता. ज्या लोकांचे गुडघेदुखी आहे ना त्यांच्यासाठी सुद्धा खूप छान एक्सरसाइज आहे, नक्की करा. तीन सेट मारा पण वीस वीस वेळा काउंट करू. त्यानंतर इथे नेक्स्ट एक्सरसाइज पाहणार आहोत. दोन्ही पाय ओपन करायचे, जेवढे होत आहेत तेवढे ओपन करा. दोन्ही हात तुम्हाला इथे सरळ ठेवायचे आहेत आणि फक्त इझी आहे, काही करायचं नाहीये. हाताने तुम्हाला इथे तुमच्या पायाच्या बोटाला टच करायचंय, थोडंसं खाली जायचंय, पुन्हा पाठी यायचंय, पुन्हा इथे समोर टच करायचंय, पुन्हा आपल्या पायाला टच करायचंय, पुन्हा समोर, असं कंटिन्यू करायचंय. एकदम इझी आहे, काहीही करायचं नाहीये, एकदम इझी आहे. तुम्ही कुठेही बसल्या बसल्या ही एक्सरसाइज आरामशीर करणार आहात. जेवढं तुम्हाला पुढे जाणं शक्य आहे ना तेवढं पुढे जा. सुरुवातीला जेवढं होईल तेवढं ट्राय करा, एकदम सगळं करायला जाऊ नका, नाहीतर बॉडी दुखू शकते. हळूहळू कुठली पण एक्सरसाइज आहे ना ती सुरुवातीला हळूहळू करायची, जास्त घाई करायला जायचं नाहीये. असं तुम्हाला पूर्ण वीस वेळा काउंट करायचंय आणि ह्याचे तीन सेट मारायचे, वीस वीस वेळा काउंट करून. सुरुवातीला स्लो करा. त्यानंतर इथे नेक्स्ट आपल्याला आपला डावा पाय फोल्ड करायचा आहे आणि आपल्याला आपला उजवा हात आपल्याला आपल्या डाव्या मांडीवरती ठेवायचा आहे आणि डावा हात श्वास घेतला वरती. One two three four five six seven eight nine ten and relax. असं तुम्हाला इथे मी तुम्हाला फक्त दहा वेळा काउंट करून दाखवते, तुम्हाला वीस वेळा काउंट करायचंय. सेम आपल्याला अपोजिट साईडला पण सेम त्याच व्हेरिएशन मध्ये करायचं आहे. आपला डावा हात आपल्या मांडीवरती आणि उजवा हात वरती. One two three four five six seven eight nine ten and relax. Friends खूप इझी एक्सरसाइज आहे ही, तुमच्या कमरेवरचा फॅट कमी करण्यासाठी खूप छान आहे, नक्की करा. त्यानंतर तुम्हाला काय करायचंय, तुम्हाला तुमच्या दोन्ही पायांमध्ये आपल्या शोल्डर एवढा गॅप ठेवायचा आहे आणि इथे आपल्या तुमच्या अंगठ्याला खाली पकडायचंय हाताने आणि वरती उठायचंय. वन, पुन्हा खाली, two three, four. इथे तुम्हाला श्वास घेत वरती उठायचंय, तोंडावाटे श्वास सोडून द्यायचंय. Five, six, seven, eight, nine, ten and relax. Friends, he G exercise होते ना, ज्या महिलांना पिरियड्स व्यवस्थित वेळेवरती येत नाही त्यांच्यासाठी खरंच खूप छान एक्सरसाइज आहे. त्यानंतर इथे आपल्याला बटरफ्लायच्या पोझिशनमध्ये बसायचं आहे. दोन्ही हात आपल्याला आपल्या पायांच्या खाली ठेवायचे आणि इथे कंबर सरळ, पाय अपडाऊन करायचे. पन्नास वेळा करायचं आहे सुरुवातीला, नंतर शंभर वेळा हळूहळू काउंटिंग सुद्धा वाढवायचं आहे. त्यानंतर आपण इथे ह्याच पोझिशनमध्ये व्यवस्थित आपल्याला बसायचंय. डीप श्वास घ्यायचा आहे, हळूहळू श्वास सोडत खाली आणि इथे होल्ड राहायचंय. पूर्ण थर्टी सेकंड तुम्हाला इथे होल्ड राहायचंय. त्यानंतर हळूहळू वरती उठायचंय. तुम्हाला काय करायचंय, आपल्या डावा हाताने आपल्याला पायाला तसेच आपले पाय पकडून ठेवायचे आणि इथे श्वास घेत आपला उजवा हात वरती आणि आपल्याला साईडला वाकायचंय. आणि इथे सुरुवातीला होल्ड राहा, दहा वेळा काउंटिंग करा हळूहळू आणि इथे होल्ड राहा. त्यानंतर रिलॅक्स. त्यानंतर हात चेंज करायचा आहे, डावा हात, श्वास घेतला, श्वास सोडत खाली, इथे होल्ड राहायचं आहे. दहा वेळा काउंटिंग करा, होल्ड राहा. त्यानंतर पुन्हा रिलॅक्स. हीच एक्सरसाइज अशी कंटिन्यू करायची आहे. वन, हात चेंज करायचे, अल्टरनेट करायचे. Two, three, four, five.
या एक्सरसाइजचे सुद्धा तुम्हाला तीन सेट मारायचे आहेत. आणि फ्रेंड्स, व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.